कांद्री परिसरातील वाईन शॉप बियर बार जवळ महामार्गावर उभ्या असलेल्या कारची भरदिवसा कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी काच फोडून सीटवरील दोन बॅग चोरून एक लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून पसार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून माहितीनुसार गुरुवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान तनुष चंद्रशेखर कांबळे यांच्या कंपनीचे रिजनल मॅनेजर राहुल सिंग मानसिंग हजेरी हे रेनॉल्ट किंगर कारने दोघेही रामटेक येथे जाण्यास निघाले. काम आटोपून दुपारी दोन वाजता नेहा ट्रेडर्स रामटेक येथे गेले व सिमेंट सेल्स बाबत चर्चा करून Nagpur जाण्यास निघत असताना नेहा ट्रेडर्सचे मालक राजेश चौकसे यांनी सिमेंट बिलाचे एक लाख रुपये डिस्ट्रीब्युटरला देण्यासाठी तनुष जवळ दिले व ते पैसे तनुषने कॉलेज बॅगमध्ये कारच्या मागच्या सीटवर लॅपटॉप बॅगच्या बाजूला ठेवून दुपारी अडीच वाजता दोघेही Nagpur ला जाण्यास निघाले. कांद्री कन्हान येथे नाश्ता करायचा असल्याने राष्ट्रीय महामार्गावरील वाईन शॉप बियर बारजवळ रस्त्याच्या कडेला गाडी उभी व लॉक करून दोघेही रस्त्याच्या पलीकडे ओम रेस्टॉरंट येथे नाश्ता करायला गेले. दोघेही नाश्ता करून पंधरा मिनिटांनी कारजवळ आले तेव्हा कारचा समोरील चक्का पंक्चर झालेला दिसला व मागील डाव्या बाजूचा काच फोडलेला दिसला व कारच्या मागील सीटवरील ठेवलेले एक लाख रुपये आणि एव्हिटा कंपनीचा लॅपटॉप या दोन्ही बॅगा दिसून आलेल्या नाहीत. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी वाहनाचा समोरील चाक पंक्चर करून व मागील खिडकीचे काच फोडून सीटवरील एक लाख रुपये ठेवलेली बॅग व एव्हिटा कंपनीचा लॅपटॉप किंमत बावीस हजार रुपये असा एकूण एक लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून पसार झाले. कन्हान पोलिसांनी तनुष कांबळे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक फौजदार गणेश पाल, सचिन वेळेकर हे करीत असून आरोपीचा शोध घेत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.